पंच्याहत्तर एक वार सोळा नाही नाही बीट पक्की मला भाऊ विचार सोळा पंच्याहत्तर.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आलेली आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आजचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला रोजचे ताजे कांदा बाजारभाव तसेच इतर सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव बघायला मिळतात. चला तर आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव जाणून घेऊयात. व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत प्रत उन्हाळी बारा हजार सहाशे क्विंटलची आवक, किमान दर पाचशे पन्नास, सर्वसाधारण एक हजार तीनशे पंचवीस, तर कमाल दर आहेत एक हजार नऊशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती नागपूर एक हजार क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर एक हजार, सर्वसाधारण एक हजार तीनशे, तर कमाल दर आहेत एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला मार्केट प्रत लोकल चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची आवक, किमान दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार दोनशे, तर कमाल दर आहेत एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर बाजार समिती सहाशे ऐंशी क्विंटलची आवक, प्रत पांढरा, किमान दर एक हजार, सर्वसाधारण एक हजार चारशे पन्नास, तर कमाल दर आहेत एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती पिंपळगाव बसवंत सायखेडा प्रत उन्हाळी चार हजार सातशे पस्तीस क्विंटलची आवक, किमान दर सातशे, सर्वसाधारण एक हजार पंच्याहत्तर, तर कमाल दर आहेत एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुणे मोशी आठशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर सहाशे, सर्वसाधारण एक हजार पन्नास, तर कमाल दर आहेत एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती कामठी प्रत लोकल, किमान दर आहेत एक हजार पाचशे दहा, तर सर्वसाधारण एक हजार सातशे साठ, तर कमाल दर आहेत दोन हजार दहा रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे कांदा बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ. रोजचे ताजे कांदा बाजारभाव तसेच सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व इतर शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.